पण आले
बाप रे, या हा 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 जाम आले. मुऱ्या माशांचाच एक दुसरा प्रकार आहे ना.
आता तुला घेशील ना तुमच्या इथं.
बापरे, भरपूर आले. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आप आज आपण चाललो मित्रांनो मुरे मासे पकडायला आणि आपल्यासोबत आहे आत्या आहे आणि तिकडे अक्कासुद्धा आले आपल्यासोबत आज. तर बघूया आज आपल्याला मुरे मासे पकडायचे आहेत आणि पाट मोडून, आणि कोळीणसुद्धा आणलेले आहेत.
दोन आत्या आहेत बोलायचं.
तर कोळीने पण पकडायचे आहेत मुरे मासे आणि पाट मोडून पण. तर बघूया नक्की काय टेक्निक आहे आणि काय पद्धत आहे ते आपण बघू तिथे गेल्यावरतीच. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटापट जाऊया. आणि हा पाट आपल्याला मोडायचा आहे. हा गेला आहे खाली शेतामध्ये. आपण मागच्या टायमाला ना खालच्या साईडला पाट मोडलेला आणि त्याच्याच वरच्या साईडला आता मोडतोय आपण. हे बघा, इकडून आपण इकडे पाणी घालवणार आहोत ह्या साईडला, म्हणजे इकडे खाली मोठी नदी आहे तिकडे पाणी घालवायचं आहे. आणि इथेच आपल्याला कपडा लावायचा आहे, म्हणजे कोलिम किंवा मुरे पकडण्यासाठी. चिखल पाहिजे ना, माती पाहिजे.
कुठे कुठे येतोय का बघ.
हम्म.
खडका लागेल.
जेणेकरून आहे ना इकडे माती लावली तर पाणी भरपूर कमी जाईल खालच्या साईडला, आणि खाली इकडे पाणी कमीच जायला पाहिजे तरच ते मुरे चढतील वरती.
अजून कमी झाला पाहिजे. मध्ये मध्ये टाकायचं बघ कुठे.
तिथं ना
हम्म.
हम्म.
इथं कोपऱ्यावर पाणी येतो का?
ते मोरे पकडण्यासाठी कपडा लावतात बघा, अशा पद्धतीने कपडा लावायला लागतो.
हा, मोती रेवा आहे. जाऊ दे इकडं.
असा टाप टावल्या पण टाकायच्या झाडाच्या, कारण आहे ना मासे त्याच्यामध्ये बसून राहतात.
माग माग तुला
अजून मागे घे. तू सारखा करी दे.
मग तिकडे इकडे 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 वर इकडे वर पायावर तुझ्या.
हो. ठेवायचं बुरत नाही.
झाला फायनली.
हम्म.
अशा प्रकारे ना आपल्या मोरे माशांचा ट्रॅप तयार झाला बघा.
पाणी
आहे कोलिम आहे इथं, कोलिम जवळपास आले बारीक बारीक. ती बघा चढाय बघते, ती
आला आला हम्म.
कोली मेलू
बघा कोलिम येते, कोलिम आले. तर अशा प्रकारे ना आपला ट्रॅप झाला आहे. तर आपण तोपर्यंत आहे ना एक दोन एक दीड तास तरी थांबायला लागेल उचलण्यासाठी. तोपर्यंत तिकडे बॉटल आणलेत कोईन, तर ते आपण पहिला लावून घेऊ, त्याच्यानंतर हा उचलायला येऊ आपण. तोपर्यंत ह्याच्यामध्ये मासे साठतील. चला,
कोली मेलू कोली मला तर बरं आहे.
हां कोलिम येते.
इकडे आत्याने आहे ना कोईन पण आणले, त्यासाठी बघा रात्रीच जाऊन आहे ना खुबे आणलेले, रात्रीच आणलेले ना खुबे, रात्री खुबे आणलेले आणि ते आपण बॉटलमध्ये टाकणार आहोत चेचून आणि मुरे मासे पकडण्यासाठी.
हम्म.
तर आपल्या इकडे आहे ना इकडे बॉटल आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा
हिरव्या बटर.
हिरव्या बॉटलमध्ये आहे ना, हिरवी बॉटल असेल तर मासे जास्त येतात ना त्या, बघूया हिरव्या बॉटलमध्ये जास्त येतात.
हम्म.
आणि अशा कोयनी तयार केलेल्या आहेत आत्याने. आणि बघा इकडे मस्तपैकी आहे ना त्यांना गॅप पण मारून घेतलेले आहे, जेणेकरून पाणी यातून निघून जाईल. तर बघूया सात आठ बॉटल आहेत आणि पहिला खाणं चेचून घेतात. तिच्याकडे पण सात आठ बॉटल आहेत, म्हणजे दो दोघी जणी सात आठ बॉटल असे दोघींनी आणलेले आहेत आणि त्या लावणार आहेत. तिच्याकडे पण आहेत ना सगळ्या हिरव्या बॉटल आहेत आणि हिरव्या बॉटलमध्ये मासे जास्त येतात ना, जास्त येतात.
हम्म, जास्त होतं.
आणि आपण आहे ना मित्रांनो त्या तिकडे पाट मोडला आहे, पाट मोडून मुरे पण पकडणार आहोत आणि त्याच्यामध्ये मुरे पण भेटणार आहेत आणि कोळीम पण भेटणार आहे तिथे जिथं पाट मोडला आहे ना त्या साईडला. आणि इकडे कोईन लावतायत आणि कोईनमधून पण आपल्याला मासे भेटणार आहेत. तर बघूया नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आणि ही पद्धत आहे ना मित्रांनो पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे आपल्या इकडे पहिल्यापासूनच ही अशी कोईन वगैरे लावायची आणि पाट मोडायचे. तर बघूया आपल्याला किती मासे भेटतात.
दगड पाहिजे हो.
हम्म दगड पाहिजे
हम्म.
एक अशी, म्हणजे तोंड आहे ना कोयनीचा खालच्या साईडला ठेवायला लागतो ना त्या का तोंड आहे ना खालच्या साईडला ठेवायला लागतो, जेणेकरून मासे वरती चढताना त्याच्यात शिरतील.
हो, खालतीच आता.
आले तर भरपूर.
हा, आलेत आलेत आले.
चला आत्यानी पण इकडं बॉटल सगळ्या रेडी केला, सगळ्यांमध्ये टाकलास खाना, सगळ्या बॉटल ना रेडी केल्यात.
हम्म. चावतो बारक इथे.
बारकी हा इथं पण येतील मुरे मासे. ओके येतील तिच्यात, बारीक आहे ना.
हम्म.
इथे लावतेस.
हम्म.
बॉटलचा तोंड आहे तो खालच्या साईडला ठेवायला लागतो ना आता.
हम्म.
ओके आणि तीन तिथे एक बॉटल, तिथे पण भरपूर मासे आहेत, खवले मासे पण आहेत. अजून तीन चार बाकी असतील. हो वरती आहेत, येत आहेत.
तिकडे बॉटल सुद्धा लावून झालेत आणि आपल्याला अजून एक दीड तास इकडे वेट करायचा आहे. एक दीड तास आपण इथे थांबू आणि त्याच्यानंतर आपण पहिला बॉटल उचलणार आहोत. त्याच्यानंतर आपण जे मुरे मासे आहेत आपले, जे ज्या मुऱ्या माशांना आपण जे कपडा लावला आहे ते उचलून बघू आपल्याला मुरे आणि कोलिम किती भेटलं. तर बऱ्यापैकी आहे ना त्याच्यामध्ये चढतायत वरती, भरपूरच चढतायत. आपण जाऊन बघूया तिथे. हे बघा हे मासे आले इकडून, हे बघा भरपूर मासे आले. तर पहिला कोयनी उचलून घेऊया आपण पटापट. आणि कोयली कोयनी उचलायचा टाइम एकदम परफेक्ट झालाय, अर्धा तास म्हणजे भरपूर झाला. बापरे मस्त आले.
हम्म, शिरत नाही ना पण तेवढं. हे बघ जाम आले ते बघ.
खवले मासे आहेत ना, जाम आलेत खाली.
हम्म. आता आता ते टेकली
खवले मासे आहेत ना, शिरत नाही आतमध्ये. हम्म
टेकली नाही सांगत नाही. जाम आलं पण
किती गेलो हिंडत.
इथून उचलायची सुरुवात कर ना.
हम्म, हम्म.
त्याच्यात मासा आहेत ना, जाम आहेत.
माझ्या
हम्म
पण आले बघ.
किती हे बघ.
बापरे, या या या
ब ये ही बघ अर्धी व कोईन आले.
हो बाई, जाम आले त्यात.
जाम मासा आलेत.
पुन्हा
हा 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 जाम आलेत.
जाम आले तेव्हा ह्याच्यात पण भेटायला.
ह्याच्यात पण मस्त. ते जास्त कोणी ह्याच आलेलं, ह्या टाकलंस काय?
हो हे बघ हे
हम्म भरपूर भेटले ह्याच्यात पण.
ह्यातले सगळ्यातलं आहे.
हम्म
ह्यात बघ किती आहेत.
ह्याच्यातच ह्याच्यात पण
ह्याच्यात बघ किती आले.
नाही हे नाही, ते
मग
हे नाही,
नाही, हे ते दुसरीकडे आहे.
हे हे कुठं कोईन होती
हे दुसरे आहेत, ह्या दुसऱ्या कोणीतले का हीच ती
नाही
ना, ती दुसरी कोईन आहे.
नाही ना, ह्याच्यात पण भरपूर आलेत मासे. हे बघा.
हम्म. काय हो
जियामच आलंय बघ.
हम्म जाम आहेत ह्याच्यामध्ये.
जाम आलं ते.
माझ्या वाटण्या का ताई बी ना ना.
तेव्हाच तुझ्या ह्याच्यात जास्त भेटतात.
वे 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 इकडे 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 इकडे.
हो हो भरपूर आले. हेच ती कोईन.
हम्म
हम्म तेच.
हम्म
हो नुसतंच मास ते.
नुसतं मासो आले त्यात.
पण ते वाईट का शिरलं ते कधी एवढं लगेच शिरलं?
लगेच लावली ना काढली, नाही तर भरली असती.
लगेच शिरलं.
भरली असती.
पूर्ण भरले असते अजून जर थांबलो असतो ना पंधरा वीस मिनिटं.
हम्म काढली वाईच मास बघ असतो.
लगेच वरनं आलो ना काढली. हो काय वाईट का आले यात मास.
बापरे,
जाम आलं.
दोन वेळा लावलेत फक्त. दोन वेळा लावून आहे ना आपल्याला एवढे मुरे मासे भेटले. आणि ह्या साईडला पण मुरे मासे आहेत बघा बॉटलमध्ये. या आकाला भेटलेत मासे, बरे आहेत, एकटी पुरते बरे आहेत. आणि ती एकटीच आहे त्याच्यामुळे एकटी पुरते भेटलेत. ते परत एकदा लावतायत कुईन. फायनली मित्रांनो ना आपल्याला कुईनीमध्ये बऱ्यापैकी मुरे भेटलेत. आणि आपण जो मगाशी पाट मोडून कापड लावलेला, जो कपडा लावलेला, त्याच्यामध्ये बघूया आपल्याला किती मुरे भेटतायत. चला.
आणि पोचलो आपण, बघूया उचलून. भरपूर टाइम झाला, एक दीड तास झाला असेल.
दगडी आहेत त्यात मोठे काय.
दगडी आहेत आतमध्ये,
हा टाकाय घेते.
उद्या कुठे घेतेस? तिकडंच घेतेस कातलावरच?
हा
नाही. हा,
आहेत आहेत,
तर काढ एक पाला टाक.
थांब थांब थांब,
मस्त आलेत. आणि हे दुसरे मासे म्हणजे मुऱ्या माशांचाच एक दुसरा प्रकार आहे ना.
आता तुला घेशील ना तर जेवायचं.
अरे बापरे, भरपूर आलेत.
हम्म.
हे बघा किती आलेत मित्रांनो, त्यामध्ये भरपूर आलेत.
हं, जाम आहे.
असंच घे त्यातली म्हणून पुस्तक.
हं, तुला घेऊ नाही.
हम्म. आपल्याला पाहिजे तर काढ.
तर चला बघूया टोटल आपल्याला किती भेटलेत.
या बंद करूया.
आणि थोड्या वेगळ्या प्रकारचे पण मस्ती आपल्याला मासे भेटलेत.
हा मुऱ्या चिकन्या, चिकनी चिकनी ही ती काटले ना,
मुर्या, चिकल्या, ह्या ह्याला काय बोलतात? चिकनी.
हम्म.
हा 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 बघा, हा थोडा वेगळा प्रकार आहे माशांचा.
ही चिकनी
हा मध्ये मध्ये दिसतोय ना तुम्हाला, हे वेगळे वेगळे मासे आले त्याच्यामध्ये.
ही ही हा हे वेगळं आलं.
काय त्याला बोलतात?
चिकनी चिकनी.
चिकनी मासा. नाही बघा कोला बघा केवढा मोठा आहे, मस्तच आहे एकदम गुदगुदीत
हं. हं.
कचरा.
चिकनी का कपडा
फायनली इकडे वाटणी पण चालू आहे, वाटणी पण झाली,
हं, वाटणी घालता.
घे चल. तुलाच माणसा जाम आहे.
भेटले.
हम्म.
तर फायनली मित्रांनो आहे ना, आपल्याला आता जो कपडा लावलेला ना त्याला एक दीड तास झालेला, त्याच्यामुळं मुरे मासे आहे ना भरपूर त्याच्यामध्ये अडकलेले, तुम्ही बघितलं असाल. आणि कोयनीला आहे ना, कोयनीला आणि जी आपण कोयन लावलेली त्या कोयनांमध्ये पण आपल्याला भरपूर मासे भेटले.
चिकनी मासा बोल.
हे बघा, हे मित्रांनो आपल्याला कोयनीला आणि कपड्याला जे आपण कपड्याला पकडले ते टोटल मासे आहेत. आणि त्या आकाकडे पण दाखव, हे बघा, आणि तिला पण एवढे मासे भेटले बघा मस्तपैकी.
त्याच्यात एक
मुरे मासे पकडण्याची आपण
चिकनीला तरी तुला.
आमची माणूस गे मिरात गेला
दोन पद्धती आज बघितल्या, एक कोईन लावून आणि एक पाट मोडून. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
अगरबत्ती नाही एक पण नाही तो.